दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महामानव बोधिसत्व भारतरत्न घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य ॲडव्होकेट कॉम्रेड एम एस शेख यांच्या उपस्थितीमध्ये पक्षाच्या नेत्या माजी नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम आणि कॉम्रेड रंगप्पा मरेड्डी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर पार्क चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच कोनापुरे चाळ येथे माकपचे राज्य समिती सदस्य कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्यानिमित्त आपण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सोलापूर जिल्हा समितीच्या वतीने या ठिकाणी आपण अभिवादन करणार आहोत. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोल्हांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोल्हांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे.
यावेळी युवा महासंघाचे राज्य सचिव कॉम्रेड दत्ता चव्हाण, सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड व्यंकटेश कोंगारी, कॉम्रेड सुनंदा बल्ला, प्राध्यापक अब्राहम कुमार, दीपक निकंबे, अखिल शेख, बाळकृष्ण मल्ल्याळ, विजय हरसुरे, ॲडव्होकेट श्याम आडम, प्रदीप मरेड्डी, मोहन कोकुल, प्रकाश कुऱ्हाडकर, अंबादास बिंगी, विजय मरेड्डी आदींसह कार्यकर्त्यांचा सहभाग होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.